नवीन हिमालया सिरीजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. Vlog number 1, Pune to Shimla.
गाडी नंबर 1223
Dhurantoexpress
तिच्या निर्धारित वेळेत 11:15 प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून जाणार आहे.
नमस्कार मित्रांनो, खरं तर एखादी गोष्ट अचानक ठरली की तिची मजाही वेगळीच असते. तसंच हा कुल्लू मनाली Shimla ट्रिपचा आमचा बेत अचानक ठरला आणि आम्ही अचानकच ट्रेनचे तिकीट बुक केले आणि दिल्लीच्या दिशेने आज दुरांतो एक्सप्रेसने निघालेलो आहोत. Pune Hazratnizamuddin Dhurantoexpress पुण्यातून सकाळी लवकरच निघते, त्यामुळे घरी जेवण न करताच आम्ही निघालो होतो. खंडाळा घाटातून गाडी पुढे सरकत असतानाच IRCTCकडून पुरवण्यात येणारे जेवण आलेले आहे. खूप भूक लागलेली आहे. आपण जास्त वेळ न दवडता जेवण करून घेऊया. साधारणतः 3-4 तासाच्या प्रवासानंतर पुन्हा एकदा IRCTCकडून स्नॅक्स आणि चहा कॉफी पुरवण्यात आली. स्नॅक्समध्ये सँडविच, कचोरी, उपवासाचा चिवडा, सोनपापडी असे सारे पदार्थ पुरवण्यात आले होते. पोटात जागा नसताना सुद्धा अन्न हे पूर्ण ब्रह्म या न्यायाने सर्व पदार्थांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. सूर्य मावळतीकडे झुकल्यामुळे थोड्याच वेळात अंधार पडणार म्हणून मी मोबाईलचा कॅमेरा बंद केला आणि आराम करण्यास निघून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेन 7 वाजता दिल्लीच्या स्टेशनवर पोहोचली. बाहेर येऊन कॅबच्या प्रतीक्षेत त्या दिल्लीच्या गोंगाटामध्ये येऊन उभा राहिलो. काही वेळातच कॅबचा ड्रायव्हर आम्हाला शोधत आला आणि त्यानंतर आमचा पुढचा प्रवास Panipat च्या दिशेने सुरू झाला. सकाळची वेळ असल्यामुळे दिल्लीमध्ये ट्रॅफिक नव्हते, त्यामुळे दिल्ली लवकरच मागे सोडली आणि आम्ही Panipat च्या अगदी जवळ येऊन एका हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी थांबलो. Panjab Hariyana ला यायचे आणि पराठे नाही खायचे.
कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही पराठे आणि दही याची ऑर्डर दिली होती. पहा, आहे Hariyana चे दही, अतिशय लज्जतदार पराठे आणि दही. नाश्ता झाल्यानंतर आम्ही थेट पोहोचलो Panipat मध्ये. Panipat च्या पूर्वेला Kalaamb नावाची एक सुप्रसिद्ध अशी जागा आहे. या ठिकाणी मराठे आणि Ahemadsahaabdali यांच्यामध्ये Panipat चं तिसरं युद्ध लढलं गेलं होतं. या ठिकाणी एक युद्ध स्मारक उभारलेले आहे. 14 जानेवारी 1761 मकर संक्रांतीच्या दिवशी Panipat या ठिकाणी Bhausaheb पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मोघलांच्या मदतीसाठी आलेला अफगाणिस्तानचा सरदार अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये युद्ध लढले गेले होते. लाख बांगडी फुटली, 2 मोती गळाले, 27 मोहरा हरवल्या, चिल्लर खुर्दा किती गेला याची गणता नाही, असे या युद्धाचे वर्णन केले जाते. या दिवशी या Panipat वर महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातील एका तरी तरुणाचे रक्त या मातीत मिसळले होते. म्युरलच्या माध्यमातून या ठिकाणी हे युद्धाचे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठ्यांच्या शौर्याची साक्ष असलेल्या Panipat वरून आम्ही थेट पोहोचलो ते Kurukshetra या ठिकाणी. याच ठिकाणी Kaourawa आणि Panadwa यांच्यामध्ये भयंकर असे युद्ध झाले होते. समोर आपण पाहत आहोत तो आहे सुप्रसिद्ध असा Brhamasarowar. या Brhamasarowar मध्ये Sarveshwarmahadeo आचे मंदिर आहे. हिंदू शास्त्रानुसार असे म्हटले जाते की सूर्यग्रहणाच्या दिवशी या Brhamasarowar मध्ये आंघोळ केल्यास एक अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य लाभते. या Brhamasarowar च्या बाजूलाच Shrikrushna Arjun आला गीता ज्ञान सांगत असतानाचे भव्य दिव्य आणि सुंदर असे शिल्प उभारलेले आहे. या ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटनानंतर आम्ही सप्तसिंधूचा प्रदेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Panjab मधील हिरव्यागार शेतीतून पुढे हिमालय भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिमाचलमध्ये प्रवेश केला.
दिल्ली ते Shimla असा जवळपास 350 किलोमीटरचा प्रवास करून सायंकाळी 7 वाजता आम्ही हॉटेलवर पोहोचलो. डोंगराच्या अगदी तीव्र उतारावर असलेले Hotel पाहून काळजात धस्स झाले. मात्र हॉटेलच्या रूम्स आणि हॉटेलच्या रूम्समधून दिसणारे Shimla शहराचे दृश्य पाहून थोडेसे हायसे वाटले. Shimla शहराचा नाईट व्ह्यू पाहून दिवसभर केलेल्या प्रवासाचा शीण कुठच्या कुठे पळून गेला. त्यानंतर मस्त अशा कॉफीचा आस्वाद घेऊन काही वेळ आराम केला आणि नंतर लज्जतदार अशा जेवणाची चवसुद्धा चाखली. काल दुपारी पुण्यातून 11 वाजता सुरू केलेला प्रवास आज सायंकाळी 7 वाजता Shimla या ठिकाणी संपला. यामध्ये जवळपास 1400 ते 1500 किलोमीटरचा प्रवास हा ट्रेनने होता. त्यानंतरचा 350 किलोमीटरचा प्रवास हा कारच्या माध्यमातून केला. त्यामध्ये Chandigarh ते Shimla हा प्रवास जो होता तो अतिशय कठीण आणि वळणावळणाचा होता. तर हा संपूर्ण प्रवास या ठिकाणी या मॅपच्या माध्यमातून किंवा ॲनिमेशनच्या माध्यमातून दाखवण्याचा हा एक केलेला प्रयत्न. pune ते दिल्ली हा ट्रेनच्या माध्यमातून केलेला प्रवास जवळपास 17 ते 18 तासाचा होता. त्यानंतर दिल्ली ते Shimla हा प्रवास महिंद्रा मराझो या कारमधून जवळपास 12 तासात पूर्ण केला. pune ते Shimla एकूण प्रवासासाठी लागणारा वेळ हा जवळपास 30 तासाचा होता.